नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी पाहूया. राळेगाव तालुक्यातील वेडशी येथे ओम बाल गणेश मंडळ वेडशी तर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेडशी येथे महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या रजतोत्सवाच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील गणेशोत्सव ऑपरेशन प्रस्थान जल्लोषामध्ये पण जबाबदारीने साजरा करण्यात यावा, जागरूकता करण्यासाठी हा वृक्षारोपण अभिनव उपक्रम राबवण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपस्थिती वेडशी ग्रामपंचायतच्या सरपंच हिराबाई चोपडा, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित बोरकडे साहेब, वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच पुरुषोत्तम निमरड, माजी पोलीस पाटील सुनील निमरड, सुनील चोपडा, ग्रामपंचायत सदस्य नंदकिशोर फुटाणे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेडशी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षक वृंद महेश गुरुनुले, रोजगार सेवक आशिष भोयर, पर्यावरण संवर्धन विकास समिती राळेगाव तालुका अध्यक्ष कैलास कोपाडे, पर्यावरण संवर्धन विकास समिती जिल्हा संघटक व वडकी पोलीस स्टेशनचे सहकारी जमादार सचिन नेहारे, दीपक मडकम व ओम बाल गणेश मंडळ वेडशी सर्व कार्यकर्ते व गावातील नागरिकांची यावेळी उपस्थिती लाभली होती.